नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुद्वादशी श्रीपाद श्रीवल्लभ यांचे स्मरण दिन 33 वर्षाचे अवधूत अवतार कार्य वाचा. दत्तगुरूंचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी आपल्या अवधूत अवतारा कार्यांची सांगता केली. तो दिवस गुरुद्वादशी म्हणून ओळखला जातो. कृते जनार्दनी देवात्र्याचाही रघुनंदन द्वापारे रामकृष्णाच च कलो श्रीपाद वल्लभ. ब्रह्मांड नायक दत्तगुरूंची पहिल्या श्रीपाद श्रीवल्लभ यांचा स्मरण दिन म्हणून गुरुद्वादशी. आश्विन वद्य द्वादशीला दत्तात्रेयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांनी निजानंदी गमन केले. या अवताराचे स्मरण म्हणून गुरुद्वादशी हा दिवस विशेष मानला जातो. तसेच या दिवशी दत्तात्रेयांचे द्वितीय अवतार श्री नरसिंह सरस्वती महाराज यांनी नरसोबाची वाडी येथे मनोहर पादुकांची स्थापना करून गाणगापूर येथे प्रस्थान केल्याचे उल्लेखनीय आढळून येतात. श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या अद्भुत चरित्राचा थोडक्यात आढावा. यंदा शनिवार 18 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुद्वादशी आहे. भगवान दत्तात्रय जगोद्धारासाठी इसवी सन 1320 मध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर श्री क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभ नावाने प्रकट झाले. दत्तात्रेयांचा हा आद्य अवतार होय. श्रीपाद श्रीवल्लभ या अवतारांचे कार्य केवळ 30 वर्षाचे आहे, परंतु या काळात केलेल्या लीला लोकांद्वारे आणि समाजभान टिकवून ठेवण्याचे महत्त्व कार्य झालेले पाहायला मिळते. भगवान श्री श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांनी अश्विन वद्य द्वादशी तिथीला आपला देह कुरवपूर येथे अदृश्य केला, पण त्यांनी देहत्याग केला नाही हे लक्षात घ्यावे, कारण हा श्री दत्तप्रभूंचा नित्य अवतार आहे. अजूनही त्यांचे भक्तोद्धाराचे कार्य त्याच रूपातून चालू असतं, अनंतकालपर्यंत सुरू राहणार आहे. गुरुचरित्रात येथे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे चरित्राचे वर्णन. भगवान श्री श्री श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या काही लीला गुरुचरित्रात वर्णिलेल्या असून श्रीपाद चरित्रामृत ग्रंथात त्यांचे सविस्तर चरित्र वर्णन केले आहे. नरसिंहवाडी स्थानावर त्यांचे वास्तव्य झालेले आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोदा येथेही त्यांचे काही काळ वास्तव्य झाले होते. आता त्या जागी श्रीपाद सेवा मंडळाने त्यांचे भव्य मंदिर उभारले आहे. त्या जागृतस्थानी भगवान श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांची बालरूपातील श्रीमूर्ती असून तेथूनही त्यांच्या अद्भुत लीला आजही सतत सुरू असतात. आश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मुग्रराजी पर्येसी श्रीगुरु बसले निजदेशी अदृश्य झाले गंगेत लौकिकी दिसते अदृश्य आपण कुरपूर्वी असती जन श्रीपादराव निर्धारी जाण त्रिमूर्तीचा अवतार असा उल्लेख गुरुचरित्रात आढळून येतो. श्री क्षेत्र गाणगापूर, श्री क्षेत्र कुरवपूर, श्री क्षेत्र पिठापूर व अनेक दत्तक्षेत्रे हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कलियुगात अवधूत होतील भगवान श्री दत्तप्रभू अपळराजांच्या घरी श्राद्धाच्या दिवशी भिक्षा मागायला आले. अखंड सौभाग्यवती सुमती मातेकडून भिक्षा घेऊन संतुष्ट झाले. तिचा हात प्रेमभराने आपल्या हाती घेऊन जननी काय हवे ते माग असे प्रसन्नतापूर्वक म्हणले. सुमती मातेचे पुण्य फळाला आले असल्याने तिने स्वामी हेच बोल सत्य करा असे मागितले. भगवान दत्तप्रभूंनी तिला जननी म्हटल्यामुळे तेच भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थी या पावन दिनी सूर्योदय समयी पिठापूरमध्ये अपयराज व सुमती मातेच्या पोटी अवतरित झाले. भविष्यपुराणात कलियुगात अवधूत होतील असा जो उल्लेख येतो तो भगवान श्री श्रीपादांचाच आहे. म्हणूनच श्री दत्त संप्रदायातील नमनात कौल श्रीपादवल्लभ असे प्रेमाने म्हटले जाते. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी हे परिपूर्ण परब्रह्म स्वरूप नित्य अवतार. भगवान श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी हे परिपूर्ण परब्रह्म स्वरूप असे नित्य अवतार आहे. त्यांचे वय कायमचे 16 वर्षाचे किशोरा एवढे असते. भगवान दत्तात्रेयांची कलियुगातील गुरुपरंपरा भगवान श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांपासूनच सुरू होते. भगवान श्रीपादांचे सारे चरित्र अत्यंत अलौकिक असून आजही भक्तांना त्याची प्रचिती अखंड येत असते. भगवान श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज ब्रह्मचारी होते. त्यांनी संन्यास घेतलेला नव्हता. अनेक भाग्यवान भक्तांना त्यांनी एकमुखी षडभुजा अशा मूळ रूपात दर्शन झालेले आहे. 16व्या वर्षी पिठापूरहून प्रयाण करून बद्रिकाश्रमातील साधूंना मार्गदर्शन केले. तिथून भ्रमण करीत ते नृसिंहवाडी, गोकर्ण, महाबळेश्वर, तिरुपती करून कृष्णाकाठावरील कुरुपूर या तीर्थक्षेत्री आले. तेथे त्यांनी 14 वर्षे राहून अनेक दिव्य लीला केल्या. कुरुपूर परिसरातील पंचदेव पहाडी येथे दरबार. भगवान श्रीपाद स्वामी महाराजांनीच कुरुपूर परिसरातील पंचदेह पहाड्या येथील आपल्या दरबारात एक दिवशी भक्तांवर परमकृपा करण्याच्या उद्देशाने सर्वप्रथम दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा श्री दत्त संप्रदायाचा महामंत्र स्वमुखाने उपदेशिला. हा संप्रदायाचा उघडा महामंत्र असून अत्यंत प्रभावी आहे. साजूक तुपातला शिरा, माठाची, राजगिऱ्याची, पालेभाज्याची व वांग्याची भाजी या भगवान श्री श्रीपादवल्लभ स्वामी महाराजांच्या काही आवडत्या गोष्टी आहेत. मनापासून आणि विशुद्ध प्रेमभावाने अर्पण केलेली प्रत्येक गोष्ट त्यांना आवडते. वस्तुतः आवड नावड यांचा श्रीपादरूप परमशुद्ध ब्रह्मचैतन्याशी काहीही संबंधच नसतो. भक्तांचा निर्मळ प्रेमभाव हीच त्यांची आवड व तेच त्यांच्या प्राप्तीचे एकमात्र साधन आहे. श्रीपादराज शरण प्रपद्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.